CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
सिंदखेड राजा हे ऐतिहासिक व पुरातन शहर आहे. शिवाय राजमाता जिजाऊंचं जन्मस्थळ आहे. यामुळे जगभरातून जिजाऊ भक्त व पर्यटक वर्षभर या शहरात भेट देण्यासाठी येत असतात. शिवाय येत्या 12 जानेवारी रोजी राजमाता जिजाऊंचा जन्मोत्सव सोहळा पार पडणार आहे व त्यानिमित्त लाखो जिजाऊ भक्त सिंदखेड राजा येथे येणार आहेत. मात्र सिंदखेड राजा शहराच्या मुख्य प्रवेशद्वारावरच अनेक कत्तलखाने, चिकन व मटन शॉप्स महामार्गावरच थाटण्यात आले आहेत. सिंदखेड राजा शहरात येताना जिजाऊ भक्तांना या कत्तलखाने व चिकन मटन शॉप समोरूनच यावं लागतं व या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी व भटक्या कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात वावर असतो. याचा त्रास जिजाऊ भक्तांना होतो. त्यामुळे हे कत्तलखाने तात्काळ कायमस्वरूपी हटवावे अशी मागणी आता सिंदखेड राजावासियांनी केली आहे. येत्या जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्यापूर्वीच म्हणजेच 12 जानेवारीपूर्वी हे कत्तलखाने हटवले नाहीत तर मोठं आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी जिजाऊ भक्त व गावकऱ्यांनी दिला आहे.
मातृतीर्थ सिंदखेड राजा शहर हे ऐतिहासिक शहर आहे. मासाहेब जिजाऊच्या जन्माने पावन झालेलं हे शहर. या शहरामध्ये 13 मॉन्युमेंट्स आहे. हे मॉन्युमेंट्स बघण्यासाठी जगभरातून पर्यटक या शहरामध्ये येतात. परंतु या शहराचं एक दुर्दैव असं आहे की या शहरात आल्यानंतर आपल्याला प्रवेशद्वारावरती जे कत्तलखाना आहे, मासाहेब जिजाऊच्या या जन्मस्थळाच्या प्रवेशद्वारावरती चांदणी तलाव या तलावाच्या भिंतीवरती कत्तलखाना या ठिकाणी उभारलेला आहे. म्हणजे जिजाऊ भक्त ज्यावेळेस येतात तर त्यांचं या रक्ताच्या सड्याने त्यांचा या ठिकाणी स्वागत या शहरामध्ये होतं. हे दुर्दैव खऱ्या अर्थाने या मातृतीर्थ सिंदखेड राजा शहराचं आहे. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की हा कत्तलखाना या सिंदखेड राजा शहराच्या प्रत्येक शहरात जो रस्ता येतो त्या रस्त्यावरती या ठिकाणी कत्तलखाने उभे केलेले आहेत, हे तात्काळ काढण्यात यावे ही मागणी मी शासनाकडे करतो. आणि पर्यटकांना येण्यासाठी गार्डन म्हणा असं या ठिकाणचं सुसज्ज असं निर्माण करावं हे कत्तलखाने काढून, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये 12 जानेवारीच्या आतमध्ये जर हे कत्तलखाने या ठिकाणून काढल्या गेले नाही तर 12 जानेवारीच्या रोजी आम्ही मोठं असं शहराच्या वतीनं आंदोलन उभं करू अशी मी या शासनाला इशारा देतो आणि तात्काळ हे कत्तलखाने बंद करण्यात यावे.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.